तर मित्रांनो बघा, असं लोटत यायला लागते. लोक किती लांबात आले बघा, त्यांची होडी ती बघा, त्यांची बोट हे बघा किती लांबात आले. हा, हे डोली भरून आलेत. मी पण चिखलात आहे बघा, चिखलामध्येच आहे. नाही नाही हां, चला आपण त्यांना मावरं काय भेटलं बघूया. हे बघा मित हे बघा मित्रांनो, एवढी मेहनत करून एकच पिशवी मावरं भेटलेलं आहे. इकडे बघू शकता पाला, हे बघा पाला, हे चिंबोरी आहे, कोलंबी आहे, वरी आहेत. तर दादा किती वाजता गेला डोली तू? रात्री रात्री दोनला.
दोनला.
आणि डोली किती वाजता लागल्या?
तीनला.
तीनला. आणि वडाला वडल्या किती वाजता?
साडेपाचला. साडेपाचला.
साडेपाचला. आणि पण हा आपल्या चिखलाचा त्रास त्याच्याबद्दल दोन शब्द बोल काहीतरी.
लई त्रास आहे. जीव निघतो.
आप आपलं तुला पूल कोणता पाहिजे, बावड्यांचा पाहिजे का भरणीचा पाहिजे?
बावड्यांचा.
बावड्यांचा. बावड्यांचा का तू सांगू शकतोस आपल्याला?
बावड्याचा असला तर बरा पडेल.
बा का बरा पडेल इकडे?
झाडी नाही येणार, मँग्रोव्ह त्यासाठी.
ते भरणी टाकल्यावर मँग्रोव्स पुढे पुढे येत चालले काय?
हां हां.
तर बघा मित्रांनो, ही आमची समस्या आहे. तर श thank you so much. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपली मेहनत, पोरं मेहनत कशी करतात बघा, चाललेत ती लोकं. तर आपल्या पोरांसाठी एक लाईक करा आणि कमेंट करून सांगा काय आहे काय आहे ते. हे बघा मित्रांनो, हे बघा वऱ्या आहेत, हे बघा वऱ्या जिवंत आहे, पकडली तर सोडत नाही. हे बघा बघा मित्रांनो, ही आमची जेटी आहे. असं बोट ढकलत ढकलत वरती जायला लागते बघा, चाललाय तो. आता तिथून तो मावळं काढेल पिशवीमध्ये, परत वरती वावेल. मित्रांनो आता तो असं मावळं घेऊन जायचं आहे, काढावं लागतंय असं. तो आता बोट इथनं काढतोय तो. खूप मेहनतीचं काम आहे मित्रांनो, शेअर करा जास्तीत जास्त. तर मित्रांनो तुम्ही बघू हा डिस्टन्स बघा किती मोठा आहे, कमीत कमी साडेपाच ते सहाशे मीटर आहे हा डिस्टन्स. तर मित्रांनो इथे ना आपले नाना आलेत, त्यांचा त्यांच्याकडे आपण माहिती घेऊया ब्रिजचं कसं कधीपासून चालू झालं आहे, कधीपासून नाही, हे काम घेण्यासाठी त्यांच्याकडनं माहिती घेऊया. तर चला.
ब्रिजचं काम होणार होतं. आता मला पस्तीस वर्ष मी ऐकतो या ब्रिजचं काम होणार आहे होणार आहे, पण कोणच ब्रिजचं काम पुढे येऊन करत नाही. हे असंच वर्ष ढकलतात आणि आमच्या कोळी लोकांचे हाल करतात. आणि हा धक्का बांधलेला आहे, हा दगड टाकलेला, हा ब्रिजचा धक्का होता, पण कोळी लोकांच्या उरावर दगड टाकलेले आहेत.
पण मा
या चिखलावर नाही, चिखलावर नाही, उरावर दगड टाकलेला आहे ना.
हां, चिखलावर नाही. हां,
कोळी लोकांचे हाल केलेत, किती आजारी पडलेत या चिखलापासून कोळी लोक.
मग किती
तर याच्या पुढे बघा आता काय करायचं आहे ते, आणि लवकरात लवकर होईल तर बरं होईल. आता ऐकलं की पास झालेले आहेत पैसे, पस्तीस लाख पास झालेले इन्स्ट्रुमेंटसाठी, आणि ते काय अजून पुढं येतच नाही. आता होईल, आता येईल, आता प्रयत्न चालू आहेत, आता सोसायटीचे लोक बोलत आहेत.
मी पण ऐकलेलं ना. हा, तेच मी बोलणार होतो का पास झालेले आहेत पैसे, पण अजूनपर्यंत काय का काम तसं चालू झालं नाही.
आता त्यांनाच माहिती आहे सोसायटीवाल्यांना काय करतात काय नाही.
ओके.
पण असं नुसतं दिशाभूल करायचं आहे ते मग बरोबर नाही आहे. लवकरात लवकर बांधायचं, नाही तर मग याच्या पुढे ही नवीन पिढी आहे याचे पण हाल होतील.
हां, ते पण आहे. हां. तर मित्रांनो, आपण बघितलं नाना काय म्हणाले या पुलाबद्दल. मेन गोष्ट काय म्हणाले माहिती आहे ते नाना, का आमची लोकं आजारी पडलीत, कोणाला हार्टचा प्रॉब्लेम झाला आहे, कोणता कोणाला म्हणजे भरपूर काय प्रॉब्लेम झालेत. हे बोट तुम्हाला तुम्ही पहिला स्टार्टिंगला जो व्हिडिओ बघितला बोट ढकलताना त्याच्यानी, कारण पूल एवढी मोठी बोट बघा तुम्ही, ह्या ही बोट लोटायचं खायची कामं नाही. तुम्ही बघा सगळ्या बोट्या लोटून लोटून आणलेल्या आहेत तुम्ही. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा प्लीज. तर चला, हेलकोट हेलकोट, जय मल्हार.
जय मल्हार.
Thank you.